मग निवडणूक निवडणूक प्रतिष्ठेची आहे एक वेगळी चुरस या निवडणुकीत पाहायला मिळते आरोप सुरू आहेत काय तुम्ही सांगणार माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा एक अंग आहे तो कारखाना सुस्थितीत राहावा म्हणून का, का सहकार कायद्याप्रमाणे प्रत्येक पाच वर्षानं सभासदांमधून संचालक मंडळाची निवड केली जाते आणि त्या निवडीसाठीच हे मतदान आहे ते मतदान करण्यासाठी सगळे लोक मतदान केंद्रावरती जात आहेत त्याच पद्धतीनं आम्ही मतदान केंद्र मतदान करण्यासाठी केंद्र आलेलो आहोत ठीक आहे टीका पण केली जाते तुमच्यावरती की पंच्याऐंशी वर्षाच्या माणसाला चेअरमन करणार का मी चेअरमन मी त्यांनी स्वतःच डिक्लेअर केलं की आजी दादा चेअरमन हवा हो काय चेअरमन कोणाला करायचं हे सभासद संचालक मंडळ निवडतात त्या संचालक मंडळामधून चेअरमनची निवड केली जाते असं कायद्याची तरतूद आहे पण काही कार्यकर्त्यांनी आताच गाड्यावरती बॅनर लावले चेअरमनच वगैरे कसं बघता तुम्ही आतापर्यंत इतिहास निवडणुकीचा सगळं कारखान्याचं माहिती तुम्हाला मग आधीच उमेदवार जाहीर घोषित करून काय सिद्ध करायचं होतं त्यांना विचारलं पाहिजे तुम्हाला काय वाटतं म्हणजे निवडणुकीत एक वेगळी पद्धत आली या कारखान्याच्या असंच दिसतंय सगळ्यांना अण्णा पी डी सी बँकेचं प्रकरण ज्यावेळेस घडलं म्हणजे उघडे होती रात्री याच्यावर अजितदादा असं म्हणत आहेत की त्यांच्या देखील शरद पत संस्था असेल किंवा दूध संघ असतील ते देखील उघडे होते मग का आमच्याकडे दूध संघ वगैरे काही नाही एक छोटीशी पतसंस्था <laughs> हे मान्य आम्हाला परंतु ते आज जिल्हा परिषदेच्या मंगणवाडीच्या शिविका त्यांच्या आशा वर्कर सगळ्या शाळा हायस्कूलचे शिक्षक लक्षात जिल्हा परिषदेचे शिक्षक बँकेचे शिक्षक ते कुठल्या शास्त्रात बसते वापरतात त्याला घरोघरी पाठवतात मतदान मागायला सांगतात कोणा येतात कुठल्या शास्त्रात येतं का करतात आम्ही नुसतं बसलो तर चालत नाही ती जी बँक आहे ती बँक रात्रीच्या साडेपाच नंतर उघडी ठेवता येत नाही ती बँक उघडी ठेवली तिथे ह्याचे प्रतिनिधी होते आले होते आम्ही अगोदर गेले ते सगळे जायगाव सापडले असतात आणि निवडणुकीत तंत्र वापरलं जातं वाटतं का तर आम्हाला काय वाटत नाही वाट ना हे त्यांचं त्याला आम्ही काय करत नाही पैसे वाटपाचा आरोप तुमच्याकडे असं हे जे आहे ना ते मतदार तुम्ही विचारा आम्ही शेतकरी माणसं आमच्याकडे कुठले उद्योगपती नाही तर धंदा नाही शेती करणारी माणसं आम्ही आहोत आमचा काही कुठला दोन नंबरचा धंदा नाही त्यामुळे आम्ही पैसे कुठले वाटणार आम्ही लोकांच्या पुढे जाणार मतं मारणार गेले पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष ह्या कारखान्यात मी संचालक म्हणून व्हायसरमन म्हणून चेअरमन म्हणून काम केलेलं आहे अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे आता आम्ही केलेल्या कामाची पावती आज सभासद निश्चितपणा देईल अशी मला खात्री आहे पण त्यांना चेअरमन होण्याची कावी येते त्यांचं मला कस विचार नाही मग कारखान्यात कमी कमी पडलं आतापर्यंत काय सगळ्या गोष्टी म्हणून की घ्यायचा आमचा कारखाना त्यांना मोडायचा आहे मागच्या वेळेला त्यांनी छत्र सोमेश्वर कारखान्याची तेरा गाव अकरा गाव ती गाव साठ वर्षापासून त्या कारखान्याचे सभासद आहेत का त्यांची इकडं माळेगावला यायची इच्छा नाही असं असताना ह्यांनी दबावतंत्र वापरून त्या कारखान्याचे हे गावं जोडण्यासाठी जनरल होती विषय ठेवला जनरल मिटिंगनं ते, मिटिंग ते, ते, मिटिंग ते नाकारलं किंवा हे करू नका म्हणलं तरी त्याने खोटं प्रोसिडिंग लिहिलं प्रोसिडिंग म्हणजे जनरल मिटिंग म्हणजे त्या संस्थेचं सुप्रीम कोर्ट आहे आणि त्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही लक्षात लगा हे गावं जोडू नका तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग लिहिलं आणि गावं जोडण्याचा प्रस्ताव सरकारकडे पाठवला काही लोक कोर्टात पाठवले त्यावेळेला आम्ही सरकारचे प्रतिनिधी या जनरल जे जे मीटिंगला बोलवले होते त्यांचा अहवाल आम्ही कोर्टामध्ये हजर केला सगळं त्यांचं फेटाळून लावलं आणि नंतर ज्या वेळेला पृथ्वी मंजुरीला आली त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी उठाव केला आणि त्यांना ते सगळं माघारी घ्यावं लागलं रद्द करावं लागलं त्यांनी लिखी दिलं इथून पुढं आम्ही या का गावात जोडण्याबद्दल आम्ही कोणाही ठराव ठरावकार मांडणार नाही काही करणार नाही अशा पद्धतीचं त्यावेळेचे चेअरमन वाय चेअरमन एम बी या तिघांनी जनरल मिटिंगला देखील दिलं हा हे जे सगळं गोष्टी आहे हे महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यामध्ये कुठंही घडलं नावं इतकं लाजीरवानी गोष्ट आहे मोडीत काढायचं मोडीत का काढायचं मोडीत काढायला म्हणजे आम्ही दोन दोन तीन कारण आहेत आम्ही भाव चांगले देतो त्यांच्या खासगी करायला द्यावं लागेल आणि त्यांची नेहमी एक एक आहे की आम इथल्या भागातला शेतकरी तो असणारा माणूस हा पैशाने आर्थिक आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला नाही पाहिजे दाखवत नाहीत बोलत नाहीत तुम्ही सांगा एक दोन छत्रपतीची काय अवस्था केली सांगायची काय अवस्था आपल्या आम्हाला सांगितलं पैसे द्या आम्ही त्यांना शेअर दिले घेणे काही नाही त्यांनी आयुष्यात कुठलीही नवीन संस्था काढली नाही चालू नाही ज्या संस्था ज्या आहेत त्या मोडकळीला कशा ते असा प्रयत्न केलेला आहे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त कोण करतो तुम्ही सांगा शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाचा दाम नाही मिळाला उद्ध्वस्त ऑटोमॅटिक होतात का नाही छत्रपती कारखाना मिळाला का नाही मिळाला त्याचा जो घरा खर्च कारखाना आहे नाही देऊ शकले बारा चौदा वर्ष झाले ते मंडळीला तीनशे चारशे पाचशे रुपये भाव कमी घेतात कुठे सहकारी वयाचा उल्लेख केला जात होता तुमचा की पंच्याऐंशी वर्ष माणसाला तुम्ही चेअरमन करणार की मला करणार बघा हा विनोदाचा भाग आहे विनोद असा आहे की त्यांनी माझ्याकडे मासे पाठवले मी फॉर्म भरल्या आपण एकत्र करू तुम्ही चेअरमन राहा पाच वर्ष चेअरमन राहा तुम्ही संचालक मंडळातले बारा चौदा संचालक तुमच्या विचाराचे घ्या पाच चार संचालक आम्ही यादी देतो आमची त्यातनं तुम्ही निवडा पण तुम्ही चेअरमन राहा पण आम्हाला बरोबर घ्या आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्या बरोबर यायचं नाही कारण जे छत्रपती झाले ते आमचं करायचं नाही त्यानंतर आमचे जे कारखान्याचं मागं ते काय त्या अकरा गावात जोडण्याचा प्रयत्न केला ते जर आम्ही जिथे गेलो त्यांनी ज्वाळा म्हणून सांगितलं आम्हाला ऐकावं लागेल ते आमचा कारखाना मोडू द्यायचा नाही पण आम्ही त्यांच्याबरोबर गेलो गेलो विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप होत असा आरोप होतोय आणि काय रेट काढलाय काय हे बघा रेट पैसेच माझ्याकडे वाटलं काय चर्चा झाली असं ते सगळा कोटीतला खेळ आहे ते मजायला आम्हाला यायचं नाही आकडे शिहायचे आम्हाला जे काढले माहिती अशी दहा हजार रुपये प्रत्येक मतदानाला द्यायचे आणि अकरा हजार लोकांना पैसे वाटायचे लक्षात आलं असं त्यांचं आता आम्हाला कोट कशाला मत आहे ते <laughs> माहित नाही शंभर टक्के खात्री कारण लोकात राहणारी माणसं आम्ही लोकांच्यासाठी चाळीस वर्ष कष्ट केलेले अत्यंत प्रामाणिकपणा केले लोकांचा विश्वास आहे आणि म्हणून त्या विश्वासाच्या जोरावर म्हणतो पैशापेक्षा प्रेम आणि विश्वास मोठा आहे ते आम्ही संपादन केले म्हणून आम्हाला खात्री आम्ही निवडून देऊ